संगमनेर तालुक्यातील नान्नजदुमालाजवळून जाणाऱ्या लोणी नांदूर शिंगोटे हायवेवर आज सकाळीच लोणीहून नांदूर शिंगोटेच्या दिशेला जात असलेल्या रुग्णवाहिका ओव्हरटेक करण्याच्या नादात समोरून येणाऱ्या मालवाहू ट्रकची समोरासमोर मोठी धडक झाली असती. मात्र प्रसंगावधान राखून रुग्णवाहिका चालकाने आपली रुग्णवाहिका रस्त्याच्या खाली उतरवल्याने अपघाताची मोठी दुर्दैवी घटना टळली आहे. सदर रुग्णवाहिका ही लोणीवरून नाशिकला एक रुग्ण घेऊन चालली होती. थोड्याफार प्रमाणात दोन्ही वाहनांचे नुकसान झाले आहे. सुदैवाने यामध्ये असणारे रुग्णाचे तसेच वाहनातील प्रवाशांचे व दोन्ही ड्रायव्हरचे प्राण वाचले आहे. तात्काळ सदर अपघातग्रस्त रुग्णवाहिकेतील रुग्णास दुसऱ्या रुग्णवाहिकेमध्ये शिफ्ट करण्यात आले आणि नाशिकच्या हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यात आले. नान्नज दुमाला शिवारातील लोणी नांदूर शिंगोटे हायवेवर आज सकाळी 8 वाजेच्या दरम्यान सदर घटना घडली आहे. सुदैवाने यामध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, मात्र मोठा अनर्थ या टळला आहे. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. 4 दिवसापूर्वीच या जागेवर एक मोठी अपघाताची घटना घडली होती. यामध्ये शिर्डी येथील एक जणाचा जागीच मृत्यू झाला होता. पुन्हा एकदा आज एक मोठा व भीषण अपघाताची घटना होता होता टळली. नागरिकांमध्ये सदर वळण रस्त्याची व त्या ठिकाणी असणारे झाडे मोठ्या प्रमाणात असल्याने रस्ता दिसत नसल्याने वाहन चालकांना अंदाज येत नसल्याकारणानं अपघाताच्या घटना घडत असल्याची चर्चा या ठिकाणी सुरू होती.